अच्छा, बदलला लगेच instantly.
वाट पाहते, वाट पाहते माझे तानुले बालाची, वाटेवरी माझे मावशांची घरा वाटेवरी.
सूर पण एकदम. माईने चालू केलं. अटेन्शन.
दातांची गफनी नमक.
हॅलो, हाय. एका नवीन व्हिडिओमध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे. आणि माझी केस इतकी सुंदर का आहेत? कारण की साखरपुड्यासाठी मी मस्त त्यांना सरळ केलेलं. आणि अगारोचा जो स्ट्रेटनिंग कोम आहे ना, सुपर मस्त आहे. माझे काल केस खूप सुंदर झालेले. आणि फर्स्ट टाइम आम्ही काय केलं, अदीने कर्लर यूज केलेलं, तिचे पण सुंदर कर्ल राहिले म्हणजे संध्याकाळपर्यंत. कारण की ह्यावेळेस आम्ही hair setting spray तो वाला आणलेला. सो थोडे व्यवस्थित राहिले नाहीत, कारण की कुठलीही हिटिंग मशीन वापरली का ते वापरणं मस्ट आहे, तर ते खूप जास्त वेळ टिकून राहील, नाही तर लगेच आपले खराब होऊन जातात केस. खराब इन the sense की तेवढा वेळ तो इफेक्ट दिसत नाही. पण माझे खूप छान अजून पण आहेत. बाय the way, short कसा वाटला आजचा? मजा आली ना? खूप दिवसानंतर असा गावठी आपल्या भाषेत मी बनवला, कारण की इतके कॉमेंट्स असतात इंस्टाग्रामवर स्पेशली की ताई तू आता तसे व्लॉग का नाही बनवत, ते छान वाटतं, तू थोडं वेगळं बोलते तसं पण, सो ते ऐकायला खूप सुंदर वाटतं, असे सगळे तुमचे कॉमेंट्स असायचे. म्हणून मी विचार केला की घरी चाललोय आणि तिथे कसं घरी गेलं की थोडं घरचे घरचे असले की गावठीत वगैरे असं बोलतात, म्हणून मी विचार केला चला बनवूया आपण. तुम्हा सगळ्यांना आवडला, so thank you, thank you so much. आणि तुम्हाला ते नाव पण आवडलं हे मला साखरपुड्यात कळालं, कारण की मला एक दोन जणांनी येऊन सांगितलं तुझे ते हलके फुलके व्लॉग्स छान असतात आणि नाव पण तू सुंदर दिलंय, सो thank you. आणि असं कोण कोण भेटतं हल्ली की छान असतात हा व्लॉग, मस्त करते तू, मज्जा दे, भारी वाटतं. <laughs> आज व्लॉग सुरू केलाय मी असाच, खरं सांगते असाच केलाय, कारण की ऑलमोस्ट आठवडा झाला मी काही कुठलाच लॉंग व्हिडिओ पोस्ट नाही केला, म्हणून मी विचार केला आज केला पाहिजे. पहिली गोष्ट नेल्स केलेले आहेत मी, येस, हे तुम्हाला दाखवलेच पाहिजे. तसेच शॉर्ट व्हिडिओमध्ये तुम्ही ते बघितलं. दुसरे केस पण आज जरा सुंदर होती आमची, म्हणून विचार केला जरा ओपन करून इंट्रो करूया. <laughs> आणि दुसरं काय की लग्नाच्या वेळेस म्हणजे साखरपुड्याच्या दिवशी मी काही शूट केलं नाही, कारण की ना पहिली गोष्ट तर कॅमेरा पकडायला जमत नाही, कारण की मी पदर सोडलेला आणि त्या काठाच्या साड्या असला ना की ते सांभाळायलाच म्हणजे अर्धा वेळ जातो, पूर्ण वेळच त्याच्यात जातो. त्याच्यामुळे कॅमेरा पकडा आणि ते करा, ते मी काही केलंच नाहीये. त्या दिवशीचे अगदी 2-3 क्लिप्स माझ्याकडे आहेत मेन साखरपुड्याच्या दिवशीचे. पण आदल्या दिवशी आम्ही जी धम्माल केली म्हणजे सगळेच जण होते. जिचं लग्न होतं तिचं नाव बाय the way Shreya, आमच्या मामाची मुलगी ती. सो तिच्या आत्या म्हणजेच माई आणि अजून एक आमची मावशी ती, त्याच्यानंतर तिच्या मावशा, त्या सगळ्या जणी आणि त्यांची पूर्ण फॅमिली, सगळेच जण तिथे होते आणि फुल धमाल होती रात्री, डान्स आणि बरंच काय काय. ते तुम्हाला व्हिडिओच्या पुढे बघायला मिळणारच आहे. तसंही लग्नाचा सीझन चालू झालेला आहे, भरपूर लग्न आहेत ह्यावेळेस पुन्हा. सो तुम्हाला पण नेल आर्ट वगैरे करायचं असेल तर मी पुन्हा एकदा कॉन्टॅक्ट डिटेल्स डिस्क्रिप्शनमध्ये देते. खूप सुंदर आणि साधे अगदी मी केलात, कारण की डेलीमध्ये पण ते असे ठीक वाटतात. एकदम बोल्ड केलं की कसं मग काही काही साड्यांवर किंवा काही काही कलर, काहीच कलरवर ते जातात. पण हे ओके ओके, फक्त प्रॉब्लेम हा आहे भाकरी कशा भाजायच्या. 2 दिवस तर मी सागाव्याला होती, त्याच्यामुळे माईमुळे ॲडजस्ट झालं, कारण की माई भाजायची, माईला माई मला जमणारच नाही हे भाजायला, तुम्ही भाजा, माई भाजायची आणि मी भाजी केली. पण आता उद्यापासून काय करू, कारण की या दोघांना डबा देणं तर कंपल्शन आहे. सो काहीतरी जुगाड करावा लागणार आहे, नाहीतर बघू कसं जमतं, तुम्हाला कळेलच. आधी आणि शुभम आता थोड्याच वेळात येतील. मी विचार केला जेवण पण आपण जरा लवकर बनवूया. आणि खूप दिवस मागच्या 2-3 शॉर्टमध्ये मी I guess air फ्रायरचं दाखवलं तुम्हाला थोड्या थोड्या क्लिप्स. सो तेही तुमचे क्वेश्चन होते की काय आहे, कसं करतात आणि कसं असतं, कारण की एअर फ्रायर खूप जणांकडे नाही आहे आणि लोकं एवढी वापरत पण नाही. माझ्याकडे पण हे फर्स्ट टाइमच आलं आहे आणि मी वापरते. पण आज मी चिकन आणलं आहे. सो चिकन कसं शिजतं ना मला ते बघायचं, म्हणजे किती वेळ लागतो. आणि मी छोटे पीस पण करणार आहेत आणि मोठे पण, असं काहीतरी आपण ट्राय करूया. आणि बस तुम्ही बघत राहा, शुभमध्ये तर थोड्या वेळात येतीलच.
मी आज यूज करते Agaro Galaxy digital air fryer. शॉर्ट्समध्ये तर तुम्ही खूप वेळा ऑलरेडी बघितलं आहे, पण आज मी ट्राय करते चिकन फर्स्ट टाईम. लहान लहान असे पीसेस मी करून घेतलेले आहेत, ज्यामध्ये मी आलं लसूण पेस्ट, मसाला, हळद, मीठ असं बेसिक सगळं टाकून मॅरिनेट केलं आहे. एअर फ्रायरसोबतच त्यांनी इथे इन्स्ट्रक्शन मॅन्युअल पण दिलेलं आहे, ज्याच्यामध्ये सगळं काही दिलेलं आहे, टेम्परेचर यूज कसं करायचं, किती ठेवायचं, सगळं काही आहे. आणि सोबतच एक रेसिपी बुक पण आहे, ज्यामध्ये वेगवेगळ्या रेसिपीज आहेत, तुम्ही त्या पण ट्राय करू शकता.
ह्यामध्ये एक ट्रे आहे जो रिमूव्ह करता येतो. ह्यात मी हे चिकनचे पीसेस असे ठेवते आणि डिस्प्लेमध्ये तुम्ही पाहू शकता टेम्परेचर कमी जास्त करता येतं. त्याच्यानंतर तुम्ही टाईम पण ॲडजस्ट करू शकता. तर त्यांनी 8 रेसिपीज इथे प्रेझेंट केलेल्या आहेत. तुम्ही जर ते काही बनवत असाल तर डायरेक्टली तुम्ही जर ते बटन क्लिक केलं तर टेम्परेचर आणि टाईम ऑलरेडी ॲडजस्ट होऊन जातं. मध्ये मध्ये मी हे पॉट काढून आणि बघत होती की शिजलंय की नाही. त्याच्यासाठी तुम्हाला ते बंद वगैरे करायची काही आवश्यकता नाही. फक्त मेक शुअर की जेव्हा मशीन चालू आहे किंवा एअर फ्रायर चालू आहे तेव्हा त्याच्या आजूबाजूला थोडी व्यवस्थित जागा ठेवा, कारण की व्हेंटिलेशनसाठी, आणि ते गरम पण होतं बऱ्यापैकी, त्याच्यामुळे हात वगैरे पटकन लावू नका.
आवाज कमी कर. लास्ट टाइम तुम्हाला आठवत असेल तर एका व्हिडिओमध्ये आम्ही पॉपकॉर्न केलेले, चिकन पॉपकॉर्न. हे पॉपकॉर्न <laughs> हे सेम लागतात, फक्त ह्याच्यासोबत शेजवान चटणी नाही तर मेयोनीज असं काहीतरी पाहिजे. बट सुंदर झाले, मस्त झालं आणि 15 मिनिटात होतं, नाहीतर लास्ट टाइम आम्ही केलेलं आणि ते स्टार्चमध्ये मग त्या अंड्यात मग डुबवा <laughs> आणि मग तेलात सोडा, खूप मगजमारी गेलेली.
फ्राय करत होतो आपण अंड्यात, मग ते ह्याच्यात डुबा त्याच्यात डुबा.
पण हे बरं आहे, पटकन मसाला वगैरे लावून ठेवून द्यायचा आणि एकदम रेडी. अरे पण ते भरपूर आहे.
काय आणलंय?
माईला तर विचारायचं आधी, आवाज कमी कर टीव्हीचा.
किती सीताफळ असतात संपवायला, हा आणतच नाही.
तर तू आणत का ना शुभम?
अरे तू माझं ते बाकी काय
हे घे, तुझी वाटणी संपली. कसं काय मेयोनीज पाहिजे होतं ना का? मस्त गरम.
आणि गरम खायला मस्त.
हा आम्ही खाला, तू जरा लेट झालास.
हा गरम ते चिकन आणि बोंबील कसं काय केलं?
तेच तर तुला टेस्ट करायचे आहेत. सुके म्हणजे कसे, त्या एअर फ्रायर मध्ये टाकू?
तव्यावर कर ना आपल्या घरचे.
शुभमने जाम काय काय आणलंय, बोंबील आणलाय, कोळंबी आणलंय आणि बरंच काय काय. अर्धे सुके अर्धे ओले असं पण असतं.
हे बघ, हे बघ,
ओके, हे काय दाखव एक.
त्याला काहीतरी सांगतात.
ओके, म्हणजे हे हाफ सुके हाफ ओले. पण वाटलं, मला वाटलं मी गॅस बंद केला आणि मी तुझी तिथे येऊन बसले ना, आणि मग जरा आता वास आला तेव्हा मी आली. ती स्टँडर्ड कैची घेतलेलं घे कापायला, घे फटाफट कर जेवायला. मग माझं इतकं सुंदर चिकन झालेलं यार, आणि मी विसरली, मला वाटलं मी गॅस बंद केला आणि एकदम सुंदर असं ते पचपचीत वालं असतं ना तसं झालेलं. पण आता ते थोडं ड्राय झालं. म्हणजे त्या स्टेजवर जर चिकनचा गॅस तुम्ही बंद नाही ना केला तर त्याच्यानंतर ते थोडंसं चामट म्हणजे कडक सारखं लागतं. आता थोडं तसं, बट ठीक आहे. आता काय डाळ भात भाजी झालेली आहे. तिकडे आम्ही आता ऑलरेडी चिकन तर खाल्लंच आणि आता हे परत ह्याला बोंबील करायचे. हा
झाला पण हे.
अटॅच हे काय आहे?
मला काय तेच नाही करत. ॲक्च्युली मी एक साडी ऑर्डर केली, एवढी सॉलिड आलं ना, म्हणजे एक नंबर. आणि तिच्या ब्लाऊजचंच आम्ही फिगर आउट करतोय. हे फक्त पुढेच आहे, मग असं मागे पण पाहिजे होतं ना पुढे.
हे तर ठीक आहे. पुढे किंवा मागे. अरे पण जे पण काय कपडा तर एक पाहिजे ना.
अरे त्या मॉडेलचा फोटो बघितला तर तिचं ब्लाऊज असं होतं.
अरे पण वन कपडा पाहिजे ना. हे बाई, इथे अटॅच केलंय.
जाऊ दे, त्याच्यावर पीस घ्यायला लागेल वेगळा. थोडेसे पाण्यात धुतले आणि आता त्यामध्ये तुला नाही व्हिडिओत बोलते मी, त्यामध्ये थोडासा मसाला टाकायचा आणि थोडीशी हळद. मिठाची तर काय अशी सच आवश्यकता नसते, तुम्हाला हवं तर थोडंसं टाकायचं. आणि हे तव्यावर तेलावर टाकायचे का सुंदर लागतात आणि शुभमला आवडतात. मस्त जेवण झालेलं आहे आणि आता मी थोडंसं चालायला जातोय. सो वर जातोय टेरेसवर. तिथपर्यंत तुम्ही ना मस्त साखरपुड्याच्या आदल्या दिवशीची आमची धम्माल बघा, डान्स बघा, खूप मज्जा केली मी खूप. सो एंडिंगपर्यंत नक्की बघा हा ब्लॉग.
मांडवाला शोभा नाही.
हा, हा, ते मावशी गाणं बोल.
आत्या. तेव्हाच आवडलंय त्यांना, भरपूर आवडलंय.
मावशी बोल बोल.
बोल ना पटकन.
येतच नाही ते.
अगं बोल ना.
ए फार फार बस झाला.
केलं नीचे थांबलं पडले
बहिणी माग आता.
अरे
तुझ्या मंडपाला, तुझ्या
श्रेया तुझ्या आत्या आल्या.
तुझ्या लग्नाला, आत्या आल्या तुझ्या साखरपुड्याला.
साखरपुड्याला. लग्नाला नको सांगू. सारखी बोल, सारखी बोल. सारखं बोल.
केलं नीचे
अगं तुम्ही तिला हेल्प बिल द्या काहीतरी.
हा द्या ना तुम्ही जरा.
पडले तुझ्या श्रेया तुझ्या मंडपाला, केलं नीचे खांब पडले श्रेया तुझ्या मंडपाला.
हा, असं करा. तुम्ही बोला ना.
तामसाईवाली मावशी आले तुझ्या साखरपुड्याला, तामसाईवाली मावशी आले तुझे साखरपुड्याला.
सांगतो ना. बोल ना.
सगळ्या
माई तुम्ही हेल्प पण नाही देत ना लगे एवढंच.
तसं आणि पहिला मोठी मावशी.
आत्या ना त्या सगळ्या वरण ना सगळ्या. पहिले हलोलीची मावशी आले श्रेया तुझे साखरपुड्याला.
हा.
घागरी बघा.
हे मामी, हे मामी, हे मामी, वेणी वेणी घालो.
तिचा उलट हेर मस्त येतो, तिचा हेर मस्त येतो.
पाणी लागले मोत्याचे तले बांधले काचेचे, तू पाणी लागले मोत्याचे.
आता
श्रेया तुला सासऱ्यानी तुला काय केले हौशीला, श्रेया तुझ्या सासऱ्यानी तुला काय केले हौशीला. पायातले पैजन आणले दुसरे काय पाहिजे हौशीला, पायातले पैजन आणले दुसरं काय पाहिजे हौशीला. तले बांधले काचेचे पाणी लागले मोत्याचे, तल बांधले काचेचे पाणी लागले मोत्याचे, श्रेया तुझ्या सासूने तुला काय आणले हौशेला, श्रेया तुझ्या सासूने तुला काय आणले हौशेला, पायातले जोडवे आणले दुसरे काय पाहिजे हौशेला, पायातले फेरवे आणले दुसरे काय पाहिजे हौशेला, तळे बनले काचेचे पाणी लागले मोत्याचे, तले बनले काचे.
तला बांधा साठ तला.
गावठी गावठी हा.
तुझी काय गेले
काचेचा पाणी
श्रेया तुझ्या नंदेने तुला काय
म्हणजे श्रेयाच्या ह्याच्यात कर ना असे उभे, तिला टाकायचंय.
श्रेया तुझ्या नंद तल बांधले काचे काचचे पाणी लागला मोत्याचा, तल बांधला काचचा पाणी लागला, काय आणलं हौशेला, श्रेया तुझ्या मावशाने तुला काय आणलं हौशेला, श्रेया
लागला मोत्याचा.
ए शिरानी पाहुण्या.
बदामाच्या झाडाखाली श्रेया निजरा घालीते, निजरा घालीते, श्रेया बाबाशी बोलते, निजरा घालीते, श्रेया बाबाशी बोलते, अरे रे अरे बाबा माझा विकरा का केला, अरे रे बाबा माझा विकरा का
ए विचाराने रेमंतीला.
तुम्हाला मी ऑन केला त्या मास्टरच्या बरोबर.
इल्या जायासाठी लेकी सोईरा जोडीला, इल्या जायासाठी लेकी सोईरा जोडीला, बदामाच्या झाडाखाली श्रेया निजरा घाली रांगोले, बदामाच्या झाडाखाली श्रेया रांगोल्या काढीते, रांगोल्या काढीते, श्रेया आईशी बोलते, रांगोल्या काढीते, श्रेया आईशी बोलते, आई ग आई माझा तुम्ही विकरा का केला, आई ग आई
ए रांगोल्या रांगोल्या मावशीच्या.
रडवालो
माझा तुम्ही विकरा का केला, नाही ग नाही लेकी तुझा विकरा नाही केला, नाही ग नाही लेकी तुझा विकरा नाही केला, अय्या ग जायासाठी लेकी सोईरा जोडीला, अय्या ग जायासाठी लेकी सोईरा जोडीला,
मावशी जरा हात वरती ठेव. आता बोलतच नाही ते जोडीला जरा हातवाल.
दुसरं दुसरं आता.
जाई वना खाल जाई वना खालवर माय,
अच्छा बदलला लगेच इन्स्टंटली.
वाट पायते, वाट पायते माझे तानुले बालाची, वाट पायते, वाट पायते माझे तानुले बालाची. अर माझे, अर माझे तानुले बाला, अर माझे, अर माझे तानुले बाला. एवढा उशीरू, एवढा उशीरू कुठे रे झाला, एवढा उशीरू, एवढा उशीरू कुठे रे झाला. वाटेवरी, वाटेवरी माझे मावशांची घरा, वाटेवरी, वाटेवरी माझे मावशांची घरा. तिथं माझ्या, तिथं माझ्या नावली वालेल्या, तिथं माझ्या, तिथं माझ्या नावली वालेल्या. खेमा घेता, खेमा घेता उशीरू झाला.
मामी भारी बोलते एकदम.
जाई वना खालवर माई उभी, जाई वना खालवर माई उभी, वाट पायते.
साखरपुड्याचा बोलतात बघ ते गाणं.
आज साखरपुडा पाहुणे आल्यात घरात.
नाही ग, ते नाही.
सूर पण एकदम.
त्या बाई बोलतात ते असते दातांची.
ए माई, माईने चालू केलं. अटेन्शन.
लग्नाला आत्याला पाठ करायला सगळ्यात आधी.
असते दातांची गफनी नमक.
मग काय?
ए श्रेया, आत्याना लग्नाला पाणी गाणी पाठ करून या सांग. आत्याच गाणी बोलते.
आला का मला नानी ग.
काय आलं नाही का?
अरे एक मावशी.
स्टेप आले.
आता वेगवेगळी दुसरी पण
दुसरी पण.
हिला पण घ्या. जा तू पण.
मामा आलाय, मामा आलाय.
सगळ्यांना टाळा वाजवायचे.
सो व्हिडिओ कसा वाटला मला कॉमेंट करून नक्की सांगा, कारण की वाचायला मज्जा येते तुमच्या कॉमेंट्स. आणि आवडला तर लाईक पण करा. खूप धमाल केली आम्ही. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तिथपर्यंत stay happy, stay tuned, bye.